नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिवाळीनंतर दिवाळीच्या शुभेच्छा द्यायला राजधानी दिल्ली येथे गेले आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी वेळही दिला. अर्थातच नरेंद्र मोदी हे बिहारमधल्या निवडणुकांमध्ये तसंच राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय विषयांमध्ये बरेच गुंतले होते आणि ते खरं तर मलेशियाला जाणार होते, पण मलेशियाचा त्यांचा दौरा, जिथे डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी कदाचित त्यांची भेट झाली असती, तो रद्द झाला आणि त्यामुळे डोनाल्ड ट्रम्पच्या ऐवजी एकनाथ शिंदेंना त्यांनी भेटीस बोलवलं. मी तुलना करत नाही आहे, पण एकनाथ शिंदेंना त्यामुळे दिल्लीस जाऊन नरेंद्र मोदींना भेटण्याचा योग आला आणि भेटीनंतर बाहेर पत्रकारांशी बोलताना त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य बरंच काही सांगून जात होतं. अर्थात त्यांनी पत्रकारांना काही गुड न्यूज दिली नाही, कारण पत्रकारांची अपेक्षा होती काहीतरी मसालेदार चमचमीत पदरी पडेल अशी अपेक्षा असण्याचं कारण गेले काही दिवस, काही आठवडे, काही महिने महाराष्ट्राच्या राजकारणात जे चालू आहे ते पेल्यातलं वादळ आहे असा इथल्या अनेक पत्रकारांचा ग्रह आहे. म्हणजे राज आणि उद्धव ठाकरेंना एकत्र आणण्यामागे कोणी चंदू मामा वगैरे कोणी नसून पडद्यामागे कोणीतरी दुसरंच आहे आणि यात भाजपाचा, महाराष्ट्र भाजपाचा आणि त्याच्यातही कदाचित देवेंद्र फडणवीसांचा थेट सहभाग आहे असं शिवसेनेच्या अनेक कार्यकर्त्यांना वाटतं. दुसरीकडे मनोज जरांगेंना मुंबईत आणून हे जे आझाद मैदान परिसरात जे आंदोलन झालं आणि त्याच्या वेळेला एकनाथ शिंदे शेती करायला गावी गेले, त्याच्यावरून या आंदोलनाचे प्रेरणास्थान किंवा पडद्यामागची प्रेरणा एकनाथ शिंदेंचीच असावी असं भाजपच्या अनेक कार्यकर्त्यांना वाटतं. आत्ता जे काही प्रकरण पुण्यात चालू आहे, भाजपाचे पुण्यातले खासदार आणि केंद्रातील राज्यमंत्री, सहकार आणि नागरी उड्डयन राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याविरुद्ध जे आरोप केले जात आहेत की जैन बोर्डिंग पुनर्विकासाच्या किंवा त्याच्या या प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला आहे आणि किंवा गैरव्यवहार झाले असून ते गैरव्यवहार करण्यामागे कुठेतरी मुरली अण्णांचाच हात आहे. आणि असे आरोप काँग्रेसने केलेले नाही आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसने केलेले नाहीत, उबाठा सेनेने केलेले नाही आहेत, ते केलेले आहेत शिवसेनेच्याच रवींद्र धंगेकर यांनी. आणि धंगेकरांविरुद्ध कोणतीही कारवाई होताना दिसत नाहीये. आजही एकनाथ शिंदेंना त्यांच्याबद्दल प्रश्न विचारला असता त्यांनी त्याचं मोघम उत्तर दिलं. आपल्याच सरकारमधले, मोदी सरकारमधल्या एका मंत्र्यांविरुद्ध आणि आपल्याच आघाडीतल्या एका सदस्याविरुद्ध अशा प्रकारचे आरोप करणं हे कुठेतरी एकनाथ शिंदेंचं आणि काहींच्या मते थेट दिल्लीहून बॅकिंग असल्याशिवाय होऊच शकत नाही, नाहीतर काही धंगेकर अशा प्रकारचे आरोप करणार नाहीत. आणि आज ज्या प्रकारच्या गोष्टी पुण्यामध्ये दिसल्या, या जैन मुनींनी मुरली अण्णा मोहोळ यांना बोलावलं, तिथे त्यांनी आपली भूमिका मांडली, त्यांना त्यांनी सांगितलं की या प्रश्नाची सोडवणूक महिन्याभराच्या अखेरीस करा. आणि आता असं दिसतंय की बहुतेक या प्रकरणावर पडदा पडेल आणि त्याच वेळेला एकनाथ शिंदेंचं दिल्लीला जाणं, अर्थात हे काही विषय आहेत, त्याच्या पलीकडेही अनेक छोटे मोठे विषय आहेत. अर्थात हे सगळे विषय कुठेतरी राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंबंधित आहेत. कुठेतरी महायुतीला खात्री आहे की एखाद दोन शहरांचा अपवाद वगळता, तेही मुंबई, पुणे, ठाणे वगैरे नाही, एखाद दोन शहरांचा अपवाद वगळता महाविकास आघाडी, इंडिया आघाडी किंवा महाविकास आघाडी अधिक मनसे वगैरे जे काही कॉम्बिनेशन आहे ते फारसं कुठे यशस्वी होणार नाही, होऊ शकणार नाही. त्यांची लढायची इच्छाच नाही आहे, लढायची हिंमतच नाही आहे आणि त्यामुळे मतचोरी वगैरे अशा प्रकरणात किंवा निवडणुका घेऊच नका, पुढे ढकला, मतदार यादी फिक्स करा, अशा सगळ्या गोष्टींमध्ये ते गुंतलेले आहेत. आणि त्यामुळे ही स्वतःच्या शक्तीचं परीक्षण करण्याची योग्य संधी आहे, खास करून भाजपासाठी, कारण भाजपाचा विस्तार या निवडणुकीत होऊ शकतो. मुंबई महानगरपालिकेवर भाजपाचा एक हाती झेंडा फडकू शकतो असं भाजपाच्या बऱ्याच जणांना वाटतं. भाजपाच्या ठाण्यातल्याही अनेक कार्यकर्त्यांना वाटतं की दरवेळेला ठाण्यातल्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेसोबत सेटलमेंटचं राजकारण होतं आणि त्यामुळे यावेळेला चांगली संधी आहे की यावेळेला आपण शिवसेनेला दाखवून देऊ की आमची पण ताकद ठाण्यामध्ये आहे. जो ठाणे मतदारसंघ आम्ही तेव्हा प्रकाश परांजपेंसाठी सोडला होता, पण आमची ताकद ठाण्यातली कमी झालेली नाही आहे, तशीच आहे. आणि त्यामुळे गणेश नाईक ठाण्यात येऊन जनता दरबार घेतात, हे एकनाथ शिंदेंच्या कार्यकर्त्यांना, समर्थकांना वाटतं की हे मुद्दामून भाजपा त्यांना डिवचण्यासाठी करतंय. म्हणजे असं सगळं चालू असताना याकडे भाजपाचं केंद्रातलं नेतृत्व कशा पद्धतीने बघतं आणि त्याच्यातही पंतप्रधान नरेंद्र मोदी कशा पद्धतीने बघतात आणि गृहमंत्री अमित शहा कशा पद्धतीने बघतात, कारण दोघांचे दोन वेगवेगळे दृष्टिकोन असू शकतात. त्याच्याबद्दल उत्सुकता होती. जेव्हा अशा प्रकारचे आरोप आपल्याच मंत्रिमंडळातल्या एका सदस्याविरुद्ध आपल्याच मित्रपक्षातल्या एका कार्यकर्त्याकडून, नेत्याकडून केले जातात, तेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदींनाही या सगळ्या गोष्टी काही सुखावणाऱ्या नाही आहेत. आणि त्यामुळे भेट जरी दिवाळी निमित्त आणि सदिच्छा भेट झाली असली तरी कुठेतरी यामध्ये हे जे सगळं पडद्यामागचं गृहयुद्ध चालू आहे किंवा चालू असावं असा जो माध्यमांचा अंदाज आहे त्याबाबत काहीतरी सेटलमेंट झाली असावी. कारण एकनाथ शिंदेंचा जो हसरा चेहरा होता त्यातून त्यांना असा सांकेतिक बोध झाला की आता मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, इतर सगळ्या गोष्टींबाबत जे मतभेद होते ते कुठेतरी सोडवले गेले आहेत. ते कदाचित एकनाथ शिंदेंच्या मर्जीप्रमाणे सोडवले गेलेले आहेत. अजून अर्थात कोणाकडेच काही बातमी नाही आहे आणि निवडणुका अजून घोषित झालेल्या नाही आहेत. पण ही जी चर्चा जी सुरू होती की कुठेतरी मुंबई महानगरपालिकेत शिवसेनेला स्वतःचं मजबूत स्थान ठेवायचं आहे, कारण मुंबई महानगरपालिका ही फक्त उद्धव ठाकरेंसाठीच तिजोरीची चावी, म्हणजे तिजोरी, घरची तिजोरी कशी महत्त्वाची असते तशी मुंबई महानगरपालिका उद्धव ठाकरेंसाठीच महत्त्वाची नाही आहे, तर एकनाथ शिंदेंसाठी ही महत्त्वाची आहे. कारण मुंबईत अनेक प्रकल्प येऊ घातलेले आहेत आणि शेवटी शिवसेना हा पक्ष कुठेतरी मुंबईशी जोडला गेलेला आहे आणि त्यामुळे जरी एकनाथ शिंदे ठाण्याचे असले तरी मुंबईवरचं प्रभुत्व, मुंबईवरचं वर्चस्व, मुंबईतला आपला हिस्सा कायम राहावा असं शिवसेनेच्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची इच्छा आहे. दुसरीकडे भाजपालाही म्हणजे सगळं जग काबीज केलं पण मुंबई राहिली अशी जी भावना भाजपाच्या मनात आहे तीही कुठेतरी सातत्याने प्रकट होते. आता याच्यावरचा मार्ग काढण्यासाठी थेट मोदींच्या दरबारी जावं लागतंय का स्थानिक पातळीवर एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, रवींद्र चव्हाण वगैरे सगळे मंडळी भेटून त्याच्यावर मार्ग काढू शकतात आणि मार्ग काढल्यावर त्या मार्गावर चालू शकतात, हे अजून स्पष्ट व्हायचं आहे. पण एक गोष्ट नक्की आहे की एकनाथ शिंदेंना दिल्लीला बोलावलं गेलं हे काही दिवाळीच्या सदिच्छा भेटीसाठी नव्हतं. काही गोष्टी ज्या महाराष्ट्रात चालू आहेत त्या खऱ्या असतील, खोट्या असतील, कदाचित मीडियाने रचलेला बनाव असेल, पण त्याची चर्चा होणं महायुतीसाठी चांगलं नाही आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांची अजूनही महत्त्वाची जागा रालोआमध्ये आहे. बिहारमधल्या निवडणुका होत आहेत. ज्या प्रकारचं चित्र उभं राहत आहे, आकडे समोर येत आहेत, त्याच्यामध्ये ही गोष्ट स्पष्ट असली की यामध्ये NDAचा विजय होईल, कारण UPA India आघाडी अजूनही, ज्याला आता त्यांनी तेजस्वी यादव यांना मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार वगैरे घोषित केलं आहे खरं, पण अजूनही ज्याला फायटिंग स्पिरिट आहे तो काही दिसत नाही आणि त्यामुळे सत्ता NDAची येईल, पण नितीश कुमार यांचं काय? मग नितीश कुमार मुख्यमंत्री होतील का? जर नाही झाले तर ते NDA सोबत राहतील का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं अजून आपल्याकडे नाही आहेत. आणि लोकसभेमध्ये नितीश कुमार यांची ताकद मोठी आहे, संख्याबळ आहे आणि त्यामुळे तिथे जर किंतु परंतुची परिस्थिती असेल तर तिकडे तुलनेने कमी जागा असलेली शिवसेना महत्त्वाची ठरू शकते. आणि म्हणून कुठेतरी या सगळ्या भेटीचा, या सगळ्या खोळंबलेल्या विषयांशी संबंध लावणं स्वाभाविक आहे. पण एकनाथ शिंदेंच्या चेहऱ्यावरचं हास्य बरंच काही सांगून जात आहे आणि जर त्याच्यावरनं काही ओळखता येत असेल तर माझा अंदाज हा आहे की आजच्या मोदींच्या भेटीत या सगळ्या प्रलंबित प्रश्नांवर तोडगा निघालेला आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.